ओ हमनवा, तू बोल ना, चल तू माझ्यासाठी बोल, मी लगेच तुझ्यासाठी बोलतो.
गाणं बोला ना जाऊन, गाणं बोला पहिले.
सासरे कुठे माझे सासरे?
हा तसंच
ओ मॅडम, बापरे इतके बिझी झाले की ते उत्तर पण नाही ना.
हा. अहो, सासरे गेले माहेरी. हुशार आहे किट्टू, सगळं कळतंय त्याला. तो बोलला इकडे नाही बराबर, दुसरीकडे चला.
सो जसं की तुम्ही काल बघितलं, आपल्याकडे Kharat Mummy आल्या आहे अलिबागला आणि का आल्या ते पण तुम्हाला आम्ही सांगितलं. तसंच आता हे फिल्टर, हे गुलाबी गुलाबी गाल माझे फिल्टर नाही <laughs> ते काय म्हणता, हिने काहीतरी आणलेलं आहे ते डोळ्याखाली लावायचं, मग मी ते लावून फिरतोय. जाम थंड थंड आहे. सो हे प्रमोशन नाही आहे, स्किप करा. आणि हो, इथून या ब्लॉगमध्ये एक इम्पॉर्टंट टिप देतो तुम्हाला. जर काही गोष्टी तुम्हाला स्किप कराव्या वाटतात, मी बोलत नाही हे, पण ते तुम्ही बिंदास स्किप करा. आणि फक्त मी आहे ना प्रत्येक ह्याच्यात आता अशी रेड लाईन लावतो, त्या रेड लाईन बघून तुम्ही कधीतरी स्किप करू शकता. जर तुम्हाला वाटलं फायद्याचं आहे तर तुम्ही ते बघा, अदरवाईज तुम्ही बिंदास स्किप करून टाका. सो आता आम्ही चाललो आहे फिरायला आणि आंबेरसाचा कार्यक्रम आहे मस्त घरी. सो आंबेरस बनवायचा आहे, त्याचसोबतच कोकोला आणि किट्टूला गार्डनमध्ये खेळायला घेऊन जायचे. आणि कोको मला आवाज देतोय, डॅडा मला उचल नाही बघा. हाय कर कोको, हाय कर, से हाय, ताता ताता कर, ता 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 कर. आला हे बघा किट्टू दादा पण आला. हाय कर, काय करतो तू? सगळ्यांना हाय कर, हाय पब्लिक असं बोल, हाय पब्लिक असं नाही, हॅलो पब्लिक. इकडे इकडे बोल ना, बोल ना. तर आता आम्ही चाललोय बागेत फिरण्यासाठी कोकोला घेऊन आणि किट्टू दादाला घेऊन.
मला नाही मजा येईल, मला नाही मजा येईल.
हो तुला नाही नेणार आहे मी किट्टू दादा. चहाचा टाइम झालाय, चहा पिऊ आणि मग निघू. अक्षू गेली क्लासला, अक्षू क्लासवरून आली की मग आम्ही जाणार आहोत. हो ना किट्टू दादा?
हा,
हो ना किट्टू दादा?
कोकण मागून बघताय मला.
कोकण मागून बघतोय तुला. आता यांची मस्ती चालू झाली. हा बघा, ऐ खेळ ना त्याच्यासोबत, पळून जातो लगेच. हा आहे माझा चहा, प्रियाचा मस्त टोस्ट सोबत आता आम्ही चहा एन्जॉय करणार आहोत.
कसं दिसते?
तू एकदम छान दिसते मम्मा.
तू एकदम छान दिसती बबड्या.
आता कोकांगला विचार, कोकांगला विचार पिल्लू,
खाण्याच्या कोकणाला कुठे
तू विचार ना, ए कोको मी कसा दिसतोय असं विचार त्याला.
कोकण कसं दिसतंय?
मला कामाला
छान दिसतोय को की तू दादा, तू तू हँडसम आहे तू.
कुठं बाहेर जायचं असलं ना तर मग बाबाला टेन्शन नाही राहत असं एकदम. तुम्ही उपाशी ठेवा का काही ठेवा, है ना कोको?
हा, बाहेर जायचं म्हणल्यावर
अजिबात असं एक डोळ्यात असं एवढी एवढी आडी सुद्धा नाही रडायची.
कसं बघतोय बघा. अरे बाबली,
आता आता बघायचं काय बघा. हा, बस कोको इथं, हा बस. हा
बा बरं, चला चला
या असं, हा, ओ, आता पहा लगेच बघा, इन्स्टंट इन्स्टंट आहे बा. हा, चला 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 हं, चला बाहेर
चला, दोघाला घेऊन जायचं, चला
दुबईला
चला बघितलं का?
संपलं.
दोघाला
मी
याला म्हणता ड्रामे, शिकून घ्या. तुमच्या पण असे करत असतील ना तर त्यांना समजून घ्या ड्रामे चालू आहे.
आता गार्डनला घेऊन चाललो त्या दोघांना आम्ही.
चला गार्डनला जायचं, गार्डनला.
किट्टू दादा, किट्टू दादा, तू गार्डनला जाणार आहे ना?
मी हा
खुश आहे तू आता? हॅपी आहे?
हा
हॅपी आहे तू? हॅपी आहे का? ये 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 ये.
दादा मोय मोय करून दाखव.
मोय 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 मोय
चला. बापरे, मोय मोय काय
कोकोला
मोय
काय
चिडवतोय, कोकोला
मोय मोय
काय रे कोकांग दादा, तुला चिडवतोय तो?
कोकोला चिडवतोय तो.
मोय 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 मोय.
तुला चिडवतो तो किती दादा चिडवतो. चला मेकअप झाला का? का आज पण रात्र करायची?
झाला हो. आव साधं सिंपल मी काय काय कानात नव्हते कान
चला ना मग, तर साधा सिंपलला तुम्हाला एवढा वेळ लागतो, भारी मेकअपला तुम्ही दोन दिवस घेतील. ही तर घेतीच दोन दिवस.
या फोकी फोकी
जरा सिरम.
Thank you so much. तर आता आम्ही आलो आहे वरसोळी बीचला. काय झालं की आम्ही गार्डनला गेलो होतो, पण तिथे खूप जास्त गर्दी होती आणि अंधार होऊन गेला तर बीचवर येण्याची मजा नाही राहणार. म्हणून मग प्रिया बोलली सगळ्यात पहिले आपण बीचवर जाऊया.
येस.
सो चलो आता बीचवरती बघू काय आहे. अं, इथं फर्स्ट टाइम आलोय आम्ही
टाकतातच.
खेळून
खेळू खेळू लय त्याची करते पाण्यात.
वरसोली बीच.
किट्टू म्हणतोय किट्टू दादा आला म्हणून दगड टाकले काय तुम्हाला ते दगड
अगोदर हं. काय रे किट्टू दादा, हे ना आता अगोदर नव्हते, आता आहे ना पंधरा वीस दिवसापासून काम चालू आहे, तर तेव्हा हे दगड पडलेत. हे काय बुलडोजर इथंच आहे अजून. हे पण असं चांगलं नाही वाटत ना हे. आता हे सेफ्टीच्या हिशोबाने बनवलंय त्यांनी.
पण नाही दगड.
ते लाटा जास्त येतात ना हो इकडे, त्याच्यामुळे.
हा ना, पण ते दगडाचे असे काय असे
मम्मींना कॅमेरामॅन भेटली अक्षू. अय हळूहळू बाई,
नाही पण माझा किट्टू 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 बघा.
कोकोला दे माझ्याकडे अक्षू. हे बघा टायटॅनिकची पोज एकटाच देत आहे मम्मी.
हा
का हो टायटॅनिकची पोज एकटाच?
हा
सासरे कुठे आहे माझे सासरे? ओ मॅडम, बापरे इतके बिझी झाले की ते उत्तर पण नाही ना
हा अहो सासरे गेले माहेरी.
माहेरी.
हा
त्यांच्या माहेरी गेले ते. चला ना, काढा ना माझ.
चला. सो फायनली आम्ही आता आलोय की एका हॉटेलला, जिथं आम्ही ॲज युजल अलिबागमध्ये जातोय, कारण इथलीच एक ठिकाणाची टेस्ट आम्हाला जास्त आवडली आहे.
आम्ही येतोय.
आणि मम्मीन ते बोलत होते की चला कुठेतरी फिरायला, वरसोळी बीचला घेऊन गेलो, बगीच्यात आपल्याला जायचं आहे, पण सध्या हे हॉटेल आवडतं आम्हाला.
आणि हॉटेलला मजा आली.
जेवण करायचं होतं.
आणि मज्जा आली इकडे पाहिलं, मज्जा आली इकडे बघ.
हां, मज्जा आली. तुला मज्जा आली?
माझे उत्तम
हा.
शूज. अरे अरे हातात नको धरू, हातात नको धरू, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
अरे बापरे बाप, हात नको, हात नको, खाली ठेव, खाली ठेव. बीचवर सगळे खराब केले ना सोच.
अर ते अं, समुद्रात अं, मातीत खराब झाले त्याला.
हा, जाऊ दे.
तेच झालं की काय झालं तुला?
आणि सगळ्यात दादा,
तुझे पण खराब झाले, तुझे पण खराब झाले.
दादा तर आहेत ना इरिटेट होते.
दोन दादाला मजा आली म्हणून आम्ही त्याच्या संग फिरतोय आज. सात वाजल्यापासून दादाला कुठं मजा येईन, दोन दादाला तेच आम्ही बघतोय, बाकीचं काहीच बघत नाही.
हा, किट्टूला आणि कोकोला कुठे कुठे मजा येईल तिथे तिथे आम्ही फिरतोय आज.
हा, कुठे मजा येईल. आणि किट्टू बोलत राहतो, हुशार आहे किट्टू, सगळं कळतंय त्याला. तो बोलला इकडे नाही बराबर, दुसरीकडे चला. मग इथे त्याला खूप आवडलं, बोलला इथे थांबा आता आपण जाऊ.
हा, तर मग आम्ही पण म्हटलं चला कुठेतरी डिनरला जाऊया. आणि डिनरला म्हटलं तर एकच ठिकाण आहे जे आम्हाला आवडतं, आम्ही तिथेच पुन्हा आलोय. सो आता अं, जाऊ डिनरला. खूप जास्त गर्दी आहे हॉटेलला, त्यामुळे थोडा वेळ बाहेर आहे. मग बाहेर म्हटलं थोडं व्हिडिओ आणि फोटोशूट करून घेऊ, त्यानंतर मग मध्ये जाऊ, मग आपण जेवण करू. इथली टेस्ट आणि क्वांटिटी एक नंबर आहे. सो आम्हाला ते आवडतं एकदम. ए, काय करते पुरी? घाबरल तो.
किती तुटतात ना.
कोकांग, फोटो काढायचा तुझ्या, काढू का एक फोटो?
चल दादा.
बापरे, तू तर
घाबरला. पकड मामा, अशी पकड.
बाबा.
कोकांग इकडे बघ. कोकांग, कोको इकडे बघ बाळा.
दोन बाबड.
कोको,
कोकम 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 कोकम.
ए कोको इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा, व्हेरी गुड.
बघितलं मम्मा, मी कधी खाल्लं साडेचार पाच ला.
अरे बाबले, अगं बाई लाडाची ग, लाडाची, असं करा.
अरे बापरे, हे काय?
आणि पुढील वाटचालीसाठी, सुखी संसारासाठी दुर्ग सुरुची वाड्याकडून खूप खूप शुभेच्छा. नितेश सर अँड नाजुका मॅडम, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि हे गाणं तुमच्यासाठी, दोघांसाठी आहे.
मस्त ना?
देना साथ मेरा ओ हम नवा.
गाणं बोला ना जाऊन, गाणं बोला.
तू बोल ना, चल तू माझ्यासाठी बोल, मी लगेच तुझ्यासाठी बोलतो.
पहिले तुम्ही.
तू पहिले, लेडीज फर्स्ट.
नको, घरी जाऊन मी बोलेल.
आई, मग मी पण घरी जाऊन बोलेल.
अरे किट्टू कुठे गेला?
हा?
तिथे जात होता मी.
तिकडे कोण गाणं गातय ते बघत होता.
ना रे किट्टू,
हा आई, तुला दोन मिनिटं सोडून गेलो मी.
काय बघत होता रे?
हा बोल, सांग.
ते ते बघत होतो मी.
हा
बापरे, ते पाहायला
हा
खऱ्या अर्थाने आपण या स्पर्धेचा निकाल सांगते जातोय.
गेला होता काय? तू नाही पाहायला गेला?
काही ठराविक नोंदी काही होणार आहेत,
तू नाही गेला?
नाही बोल.
परंतु अगदी प्रामाणिक सांगावंसं वाटतं.
मी गेलो पण दोन मिनिटासाठी गेलो.
पाच मिनिटे शिल्लक आहेत.
ऑर्डर करतोय ग बाई.
भूक लागली तुम्हाला तुमच्यासाठी नक्की मिळाली.
कोकम, तुला काय खायचंय? दादा ऑर्डर करतोय. अरे तो काय खातोय? त्याला दातच नाही दादा रे. चिक काय खातो अजून? चिकन चिली अजून?
नाच ना, नाच जाऊ, नाच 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 का अक्षो आहे तू दिसती. तर आम्ही आता ऑर्डर केलेलं आहे सगळं. खूप साऱ्या डिस्कशन नंतर ठरलंय. माझ्या कोकोने ऑर्डर केलं. कोकोला खायचं आहे अं, घावणे, तांदळाची भाकरी येते ती भाकरी म्हणजे डोशासारखी राहते. आणि मी ऑर्डर केला माझ्यासाठी आणि अक्षूसाठी मशरूम मसाला स्ट्रॉंग एकदम स्पायसी आणि व्हेज, म्हणजे मी नॉन व्हेज पण खाणार आहे पण व्हेजमध्ये थोडासा मला द्यायचा होता. प्रियाने ऑर्डर केली मटन थाळी.
आम्ही दोघे एकत्र.
मम्मी आणि प्रिया एकत्रच खातात. ते बोलले एवढी मोठी थाळी संपणार नाही. आणि प्रिया अक्षू माझ्यामध्येच आहे.
आम्ही दोघी एक. आता काय? हा?
वा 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 वा, क्या मस्त पहिली प्लेट आलेली आहे.
माझ्या पण स्टोऱ्या टाक. हा.
आणि प्रियाला स्टोरी टाकायची आहे आता. खाण्याच्या अगोदर स्टोरी टाकणं हे प्रत्येक पोरीचं पहिले हे राहतं. अक्षू तुला स्टोरी टाकायची असेल नाही?
मला टाक.
अरे हा, तू नॉन व्हेज सोडलंय ना. ओ I am so sorry.
इकडे माझ्या तोंडाजवळ.
नाही खात किट्टू दादा. <laughs>